राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या विधानसभा मतदारसंघ क्षेत्रात समितीवर सतीश घाटगे यांची अध्यक्ष म्हणून निवड झाल्यानंतर समितीची पहिली बैठक तहसील कार्यालयात पार पडली. सतीश घाटगे यांनी या बैठकीत तेहतीस हजार आठशे एकावन्न महिलांचे अर्ज मंजूर केले आहेत.
येत नाही आणि दिला बी आपण तो कोणाच्या खात्यावर पैसे जातील ते जर ते लिंकिंग नसलं तर कोणाच्या खात्यात जाणार पैसे, कसं त्याला हे करणार आपण? तर त्यामुळे तो काय टेक्निकली कोणी उभा केलेला मुद्दा नाही, तो आपल्याला आपल्याला तो आपली मुख्य अट येते, त्याच्याशिवाय तुमचं खातं आयडेंटिफाय कसं होणार आहे? त्यामुळे तुम्ही गावात एकच सांगा, जेवढ्या महिला असतील ज्यांचे बँक अकाउंट आहे सगळे आधार कार्ड लिंक करा आणि युद्ध पातळीवर हे काम चालू करा की आपण पंचवीस तारखेपर्यंत मला वाटतं तालुक्यातली एकही महिला अशी उरली नाही पाहिजे की तिच्या खात्यावर पैसा गेला नाही.
ते आपल्याला बी फिरावं लागेल.
आणि हे काय प्रशासनावर टाकून चालणार नाही, हे काम आपलं आहे, कारण सरकारचं काम खाली ग्राम लेवलला आपण करायचं असतं आणि प्रशासन लेवलला प्रशासन करत असतं. त्यांच्याकडून जे सहकार्य लागेल ते सर्व मिळतंय, मिळत कोणत्याही त्या ठिकाणी त्या अडवणूक त्या ठिकाणी होणार नाहीये, होत नाहीये. मग आपण फक्त आता आपलं महत्वाचं आहे की आपल्या मिटिंग आपण लावू आणि आपल्या पद्धतीने आपण त्याच्यावर काम करूया. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तात्या असतील किंवा सेनेचे बाकीचे नेते लोक असतील, अजून काही सरपंच लोक असतील, या सर्वांना एकच ती ती जागृती करायला हवा. आधार लिंक झालं पाहिजे. आधार लिंक होत नाही तो पण पैसे येणार नाही, लक्षात घ्या एक गोष्ट. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे बँक अकाउंट. आणि मग कार्यकर्ते काय करतात, आपले उद्या मिटिंग बोलू आपण आपले सगळे सगळ्या कार्यकर्त्यांना सांगायचं की सगळे बँक अकाउंट ज्यांनी ज्यांनी ऑनलाईन ऍप्लिकेशन केले त्यांचे आधार लिंक नाही झाले, त्यांचे आधार लिंक करण्यासाठी बँकेत जा आणि त्या ठिकाणी बँकच्या अधिकाऱ्यांनी सपोर्ट नाही केला, काही नाही केलं, माझ्याशी बोला, मी त्या ठिकाणी येऊन तुम्हाला तो प्रश्न सोडवून देईन. पण हे आपल्याला युद्ध पातळीवर करायचं आहे. हा.